हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर बघा, आज मी मुळ्याच्या शेंगाचं लोणचं करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे केलेलं आहे. चला तर मग आता कसं करायचं ते आज दाखवणार आहे मी. मुळ्याचं शेंग पहिल्यांदा घ्यायचं आणि त्याला स्वच्छ धुवून एका भांड्यात घ्या. बघा मुळ्याचं शेंग, आणि आता त्याला वरनं एक चमचा हळद घाला मुळ्याच्या शेंगाला. आता मीठ एक चमचा, मीठ एक चमचा आणि हळद हळद घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे. आता दही घालून घ्या. जितकं तुम्हाला लागतं तितकं तुम्ही दही घालू शकताय. एक ग्लास, अर्धी वाटी, जितकं तुम्ही शेवगे शेंग आणलाय त्या हिशोबाने तुम्ही घालू शकताय. आणि आता त्याला असं ए खाली प खालीवर परतून घ्या, एक जीव करून घ्या. मुळ्याच्या शेंग अगदी साधी सोपी आहे रेसिपी आणि भाकरीसोबत तुम्हाला सांगू, बाजरीची भाकरी आणि ज्वारीची भाकरीसोबत खूप छान लागते. हे बघा, सगळं मी एकजीव करून झालेलं आहे. हळद, मीठ, दही सगळ्याला लागलेलं आहे शेवग्या शेंगाला. आणि पुढचा आणि मागचा दांडा काढून टाकायचा आणि मधलं घ्यायचं. हे बघा, मी कशा प्रकारे माझं मुळ्याचं शेंग आहे. बघा, मी परतून एकजीव करून घेतलेलं आहे, एका ताटात घेतलेलं आहे. आता त्याला सगळं पसरवायला लागलं आहे मुळ्याच्या शेंगाला. आणि पसरून झाल्यानंतर आता ह्याला ऊन द्यायला ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे अगदी टेस्टी चवीला आपण मुळ्याच्या शेंगाला लोणचं पण म्हणू शकतोय. आणि आपण बरणीत म्हणजे कवा पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकतो. बरणीत भरून ठेवायचं, जेव्हा लागेल तेव्हा आपण जरा चार चार घेऊन तळून भाकरीसोबत खाऊ शकतोय. हे बघा, मुळ्याच्या शेंगाला मी ना बाहेर उन्हात गच्चीवर घेऊन वाळवायला ठेवलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आज पहिला दिवस आहे आणि अशा प्रकारे वाळत आलेलं आहे. जरा कच्चं वाटायला लागलं आहे. आणि चला तर मग हे बघा कसं आज दुसरा दिवस आहे आणि कसं मुळ्याच्या शेंगा कसं एक बाजू पूर्ण हे घे झालेलं आहे, वाळलेले आहे. आता दुसरी बाजू वाळत आलेलं आहे. चला तर मग आता दोन्ही बाजू माझी वाळून झालेलं आहे. दोन दिवसात माझं तयार झालेलं आहे. आज मग आता मुळ्याच्या शेंगा भा वाळून झालेलं आहे. आता एक आता एक ते दोन चमचे तेल घालतो आणि आता मी मुळ्याच्या शेंगाला भाजून घेतो. आणि कडक म्हणजे तांबूस भाजून घ्यायचं, नाहीतर करपू शकतोय. आणि मुळ्याचं लोणचं अगदी टेस्टी आहे. तुम्ही मुळ्याचं शेंग वाळवून बरणी तुम्ही ठेवू शकताय, जेव्हा लागेल तेव्हा तळू शकताय. अशा प्रकारे तुम्ही पण तळा. आणि मुळ्याच्या शेंग काही अवघड नाही, साधं सोपं रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच व्हिडिओ बघा, साधी सोपे आहे. मुळ्याचे शेंगाचे लोणचं आज मी बनवलं आहे बनवलेलं आहे झटपट. बाय.